तर बघा, आपण लॅटिस पद्धतीने अशा पद्धतीने गुणाकार शिकलेलो आहोत, बरोबर? म्हणजे काय करायचं की या संख्येचा विस्तारित रूप करून घ्यायचं आणि नंतर अशी मांडणी करून आलेल्या उत्तराची बेरीज करायची आणि सगळी बेरीज करून हे आपलं एकूण उत्तर येत असतं, बरोबर की नाही?
हो.
आता आपण लॅटिस पद्धतीची वेगळी पद्धत शिकूया. गुणाकार करण्याची लॅटिस पद्धतीची एक दुसरी पद्धत आहे, ती शिकूयात. बघा काय करायचं आपल्याला, तीच संख्या घेऊयात आपण, म्हणजे आपल्या उत्तराला आपल्याला पडताळा करून बघता येईल, बरोबर? बघा आता काय करायचं, तीच संख्या घेऊयात. तीनशे अठ्ठेचाळीस गुणिले सहाशे एकोणतीस, किती?
नऊ.
सहाशे एकोणतीस. आता काय करायचं, जेवढ्या संख्या आहेत आपण इकडे काय करत होतो, एक बॉक्स जास्त घेत होतो, बरोबर की नाही? आता काय करायचं, इकडे जेवढ्या संख्या आहेत तेवढेच बॉक्स बनवायचे. इकडे किती संख्या आहेत? तीन संख्या आहेत, म्हणून आपण तीन बॉक्स बनवूया. ओके, बघा एक, दोन आणि तीन. तसेच उभे सुद्धा इकडे तीन आहे म्हणून तीनच बनवायचे, एक, दोन आणि तीन. आता काय करायचं बघा, या संख्या लिहून घ्यायच्या. इथे लिहिलं तीन, चार आणि आठ. इकडे लिहायची सहा, दोन आणि नऊ लिहिलं.
नऊ.
आता बघा हे जे बॉक्स आहेत चौकोनी बॉक्स, यांचे दोन दोन भाग करायचे. किती?
दोन.
दोन दोन भाग. कसे करायचे? अशा पद्धतीने. ओके, दिसतंय ना? हे मी मुद्दाम तुटक तुटक रेषा टाकतोय, बरोबर? आता काय करायचं, ह्या संख्येने ह्या संख्येला गुणून घ्यायचं. तीन सक किती? तीन सक अठरा आहे ना, इथे एक लिहायचा आणि इथे आठ लिहायचा, बरोबर? त्यानंतर तीन दुने सहा, सहा ही एक अंकी संख्या असल्यामुळे दशक स्थानी शून्य लिहून इकडे सहा लिहायचा, समजलं?
सहा.
तीन नऊ सत्तावीस, सत्तावीस म्हणजे इथे दोन आणि इथे सात, बरोबर?
सत्तावीस.
आता पुढची संख्या घ्यायची, चार सक
चोवीस.
चोवीस, चार गुणे आठ आणि चार नऊ
आठ. छत्तीस.
छत्तीस. आता बघा ह्या संख्येने ह्या संख्येने गुणा, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ दुने आणि आठ नऊ बहात्तर.
अठ्ठेचाळीस. सोळा. बहात्तर.
इथपर्यंत समजलं? आता बघा ही जी संख्या आहे ही असे बॉक्स दिसतात बघा, तुम्हाला दिसत आहेत ना हे बॉक्स, अशांची बेरीज करायची आहेत आपल्याला.
हो. हो.
दोनाशी दोन, सहा आणि सात
दोन.
तेरा आणि सहा एकोणवीस, एकोणावीसशे नऊ. आता हातच्याला पुढच्या घरामध्ये एक हातच्या द्यायचा आहे, लक्षात ठेवायचं. या बॉक्समध्ये गेलं तर या बॉक्समध्ये हातच्या वरती द्यायचा आहे. आठ आणि एक नऊ ने दहा आणि आठ अठरा आणि दोन अठरा आणि तीन एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीसशे आठ, हातच्याले दोन, चार आणि दोन सहा आणि चार दहा, दहा आणि सहा सोळा आणि दोन अठराशे आठ, हातच्याला एक, दोन आणि एक तीन आणि आठ
नऊ, दहा, अठरा, अठ्ठावीस, सहा, दहा, सोळा, तीन, तीन अकरा, एक,
अकराशे, हातच्याला एक आणि एक.
दोन,
आता ही संख्या इथपर्यंत आहे, ती लिहून घ्यायची आहे. दोन एक आठ आठ नऊ आणि दोन. बघा बरं, ते उत्तर आणि हे उत्तर सारखं आलं का? किती आलं उत्तर?
एकवीस लाख दोन लाख दोन लाख अठरा हजार आठशे बावन्न.
नीट बघा, ब्याण्णव, बरोबर. दोन लाख अठरा हजार आठशे ब्याण्णव. आणि इकडे किती उत्तर आलं?
दोन लाख
अठरा हजार आठशे ब्याण्णव. आलं सारखं उत्तर? म्हणजे लॅटिस पद्धतीची ह्या दोन पद्धती आहेत. ओके.